आपण पाहणार आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती मंचर मुख्य बाजारावर मंचर APMCचे कांदा बाजारभाव मंगळवार दिनांक 30 जानेवारी 2024 रोजीचे. पाहूयात काय होते मंचर APMCचे कांदा बाजारभाव प्रति 10 किलोग्रॅम याप्रमाणे. मंचरमध्ये गोळे कांदे निवडक 1-2 वकले 170 175 रुपयाने विकली गेली, तर सुपर गोळे कांदे 150 ते 170 रुपये, सुपर मीडियम कांदे 120 ते 150 रुपये, गोल्टा गोल्टी 30 ते 120 रुपये, बदले चिंगळी 10 ते 30 रुपये असा बाजारभाव आज मंचर APMCमध्ये कांद्याला पाहायला मिळाले. मंचरमध्ये मंगळवार, गुरुवार व रविवार असे 3 दिवस कांद्याचे लिलाव असतात. धन्यवाद. व्हिडिओ आवडला शेअर व लाईक नक्कीच करा. चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. रोजचे अपडेट रोजचे रोज मिळवा. भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.
जुन्नरवासियांसाठी खास चवीला उत्तम पर्याय सुदामा भेळ जुन्नर येथे मिळणार आहे. पिझ्झा फक्त 110 रुपयापासून पिझ्झाची सुरुवात आहे, तर सँडविचची किंमतसुद्धा 55 रुपयाच्या पुढे. बर्गर 45 रुपयापासून बर्गरची सुरुवात आहे. चटकदार ओली भेळ फक्त 40 रुपयामध्ये चटकदार ओली भेळ सुदामामध्ये भेटणार आहे. पाणीपुरी 25 रुपयात 6 पाणीपुरी भेटणार आहेत. SPDP म्हणजे सेवपुरी दहीपुरी 55 रुपये, दही भेळ स्पेशल सुदामा 60 रुपये, कोल्ड कॉफी फक्त 45 रुपयापासून कोल्ड कॉफी भेटणार आहे. मसालापुरी ही फक्त 30 रुपयामध्ये, सोबतच रगडा पुरी ही 40 रुपयामध्ये फक्त भेटणार आहे. धन्यवाद.